मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना baramati शहरात प्रभावीपणे राबवली जाते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र जेवरे यांनी baramati शहरातील तीन हत्ती चौक येथे सुविधा उपलब्ध करून दिली आहे. महिलांना सहजतेने फॉर्म भरता यावे यासाठी ही सोय करण्यात आली आहे. ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज दाखल करून घेतले जात आहेत. नंतर अर्ज ऑनलाईन पद्धतीने दाखल केले जात आहेत. शिवसेनेचे संजय माशालकर यांच्या हस्ते या सुविधेचं उद्घाटन करण्यात आलंय. शहरातील आणि जिल्ह्यातील महिलांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन सुरेंद्र जेवरे यांनी केलंय.
मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही जी योजना जाहीर केलेली आहे, या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि सर्व माता भगिनींना हा फॉर्म भरणं सोपं व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या संपूर्ण माता भगिनींचं फॉर्म भरण्याची जी सुविधा आहे ती या ठिकाणी मोफत ठेवलेली आहे. या ठिकाणी आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीचे फॉर्म भरून घेत आहे. त्याच्यामुळे माता भगिनींना अतिशय त्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळू लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचदा आपण ऑनलाईन माता भगिनी फॉर्म भरत असतात त्यावेळेला सर्व्हर डाऊन असतो आणि एक दोन वेळेला त्या प्रयत्न करतात आणि जर त्याच्यात यश नाही आलं तर त्या सोडून देतात. मग त्या या लाभापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला EknathShinde साहेबांचे आदेश आहेत, श्रीकांतजी शिंदे साहेबांचे आदेश आहेत आणि त्यांच्या आदेशाचं पालन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हे मोफत अभियान ठेवलेलं आहे. आणि काल याचा उद्घाटन समारंभ आमच्या शिवसेनेचे आमचे संपर्क नेते माननीय संजयजी मशिलकर साहेब यांच्या शुभ हस्ते झालेला आहे आणि आपण सगळेजण पाहत आहात की कशा पद्धतीने याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसंच मी तमाम baramati शहरातील तालुक्यातील सर्व माता भगिनींना नम्र विनंती करतो की मुख्यमंत्री साहेबांनी आपल्यासाठी जी ही योजना आणलेली आहे या योजनेचा आपण लाभ घ्या. याच्यासाठी लागेल ती सर्व मदत आम्ही शिवसेनेच्या वतीने मोफत करायला तयार आहे. धन्यवाद. जय Maharashtra.